नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. शिवसेना खामगाव तालुका आणि शहराच्या वतीनं शेतकरी आणि नागरिकांसाठी विविध मागण्यांसाठी निवेदन. ठिकाण खामगाव. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष खामगाव तालुका आणि शहराच्या वतीनं अतिवृष्टी, ढगफुटी, लाल्या हुमणी अळी येलो मोझाक रोगामुळे पिके सुकल्याने ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपये मदत द्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खामगाव तालुका आणि शहराच्या वतीनं शेतकऱ्यांच्या आणि सामान्य नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी सोयाबीनवरील येलो मोझाक आणि कपाशीवरील लाल्या रोगामुळे शेतातील अर्धवट शेंगा भरलेले सुकलेले सोयाबीन आणि कपाशी हातात घेऊन नारेबाजी करत उपविभागीय अधिकारी खामगाव यांना विविध मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले. यामध्ये अतिवृष्टीमुळे काही भागात ढगफुटी तर काही भागात हुमणी अळी येलो मोझाक करपा आणि लाल्या रोगामुळे पिकांचे अतोनात नुकसान झालेलं आहे आणि यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट मदत देऊन निवडणुकीत दिलेल्या आश्वासनानुसार त्वरित कर्जमाफी करून सातबारा कोरा करा. सोयाबीनवर आलेल्या येलो मोझाक रोगामुळे सोयाबीनच्या शेंगा न भरता शेकडो हेक्टरवरील सोयाबीन सुकत आहे. कपाशीचे अतिवृष्टीमुळे पातेगळ झालेली असून बोंड्या सडत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यांचे शासनाने त्वरित पंचनामे करून हेक्टरी 50,000 रुपये सरसकट मदत शेतकऱ्यांच्या खात्यात कोणतीही अट न ठेवता जमा करा. मागील वर्षाचा शासनाचा जो पीक विमा जाहीर केला आहे तो अजून शेतकऱ्यांच्या खात्यात आलेला नाही, तो त्वरित देण्यात यावा. वामननगर येथील रेल्वे गेटवर बनत असलेला अंडरपासचे काम करून सामान्य जनतेसाठी हा रस्ता तातडीनं पूर्ववत सुरू करून शासनाचे झालेल्या नुकसानीबद्दल संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कडक कारवाई करा. तर शेतकऱ्यांवर आलेल्या संकटाचा विचार करून सर्वसामान्य जनतेच्या मागण्यांबाबत तातडीनं विचार करून या मार्गी लावण्याकरिता तात्काळ उपाययोजना करा. अन्यथा शिवसेनेच्या वतीनं लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी. अशा प्रकारचे निवेदन शेतकऱ्यांसाठी आणि सामान्य जनतेसाठी देण्यात आले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख श्रीराम खिल्लार, विधानसभा संघटना विजय बोर्डे, शहर प्रमुख रवी जैन, युवासेना बाबा काळे, युवासेना तालुका अधिकारी राहुल मानमोडे, आरोग्य सेना सुभाष ठाकूर, महिला आघाडी डॉक्टर उर्मिलाताई ठाकरे, महिला आघाडी तालुका संघटिका श्रीतीताई पतंगे, महिला आघाडी शहर संघटिका बबिताताई हॉटेल, उपशहर संघटिका पल्लवीताई पाटील, निर्मला आजी हेलोडे, तालुका उपप्रमुख रामेश्वर पवार, प्रकाश पवार, हेमंत खेरोडे, शहर उपप्रमुख विक्की जैन, सुरेश लोखंडे, दिनेश पतंगे, विभाग प्रमुख रामेश्वर लाहुळकर, शाखा प्रमुख मोहन राठोड, अमोल भातुरकर, प्रमोद धुळधर, कृष्णा मुयांडे, गोविंदा राऊत, सिद्धार्थ खंडारे, प्रतीक पवार, दशरथ वानखेडे, वेदांत मस्के, संदीप देवकर, वैभव दाते, दशरथ वानखेडे, दशरथ वाणी, रामकृष्ण वसे, गजानन वानखेडे, श्रीकृष्ण वसे, राहुल देवकर, राव बाळू पारखे, मयूर पोटखेडे, विलास पवार, धनराज पोटखेडे, शुभम पाटील, नकुल दळी, गोपाल नेमाने, सर्व शिवसैनिक, शेतकरी हजर. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन तेजस विचारे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Ajinkya Maharashtra News. पाहत रहा, लाईक करा, कमेंट करा, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सबस्क्राईब करा.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करा, जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर करा, जाहीर करा. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खामगाव तालुका व शहराच्या वतीने जे काही अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनवर जो येलो मोझॅक, पराटीवर लाल्या पडला, तसेच हुमणी अळीने जे नुकसान झाले, त्या संदर्भात शेतकऱ्यांना अतिवृष्टी झाल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी आम्ही सर्व शिवसेना खामगाव तालुक्याच्या वतीने या ठिकाणी SDO साहेबांना निवेदन दिलेले आहे. आमच्या निवेदनाचा लवकरात लवकर त्यांनी विचार करावा, अन्यथा शिवसेना रस्त्यावर येईल. कारण येलो मोजॅकमुळे आज हजारो हेक्टरचं खामगाव तालुक्यातलं सोयाबीन हे संपलं आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे. पराटीवर सुद्धा अतिवृष्टी झाल्यामुळे पानगळ झालेली आहे. त्यामुळे शेतकरी खूप संकटात आला आहे. यांनी निवडणुकीत जाहीर केले होते की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू. आतापर्यंत निवडणूक होऊन बराच काळ उलटून गेला तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी तर झालीच नाही. परंतु आता शेतकरी अडचणीत असल्यामुळे शिवसेना ही रस्त्यावर उतरणार आणि नक्कीच त्यांना शासनाने त्यांचे पंचनामे करून त्यांच्या खात्यात हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी, यासाठी, या मागणीसाठी या ठिकाणी आम्ही आज निवेदन दिलेले आहे. तसेच या ठिकाणी वामन नगरातून येणारा जो काही रेल्वेचा रस्ता होता तो शासनाने या ठिकाणी ठेकेदाराने आतापर्यंत पूर्ण केलेला नाही. तो रस्ता बंद करून तो पूर्ववत सुरू करावा अशी आमची शिवसेनेच्या वतीने, शहराच्या वतीने व तालुक्याच्या वतीने या ठिकाणी मागणी आम्ही केलेली आहे. कारण या ठिकाणी नागरिकांना तो रस्ता पूर्ण नाही, त्यामुळे खूप त्रास होत आहे. लवकरात लवकर रस्ता पूर्ण करावा व त्या रस्त्यामुळे शासनाचे जे नुकसान झाले त्या संदर्भात अधिकारी व ठेकेदारावर कारवाई करावी, ही आमची या ठिकाणी मागणी आहे.